हेडलाईन: सांगलीत एसटीचा बेताल कारभार, एम एच चौदा बी टी पन्नास पंचावन्न बस न थांबवता प्रवाशांना पळवले, महिला आरक्षणावर थेट फसवणूक. सांगली कोल्हापूर सोलापूर मार्गावरील महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची एस टी लालपरी गाडी क्रमांक एम एच चौदा बी टी पन्नास पंचावन्न दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चर्चेत आली. कारण ही बस सांगली कलेक्टर कार्यालयाजवळील विजयनगर बस थांब्यावर थांबणे अपेक्षित असतानाही थांबलीच नाही. परिणामी प्रवाशांना अक्षरशः मिरजपर्यंत पाठलाग करून बस पकडावी लागली. कंडक्टरचे धक्कादायक वक्तव्य. या बसमध्ये महिला प्रवाशांनी आरक्षणाबाबत विचारणा केली असता बस कंडक्टरने महिला आरक्षण मुंबई पुण्यातच मिळते, इथे नाही, असे उत्तर दिल्याचे प्रवाशांनी सांगितले. हे उत्तर फक्त खोटेच नाही तर महिलांचा अपमान करणारे असल्याचे प्रतिक्रिया उमटल्या. नियम मोडून प्रवाशांची फसवणूक. महिला आरक्षण ही राज्य सरकारने संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व एस टी गाड्यांमध्ये सक्तीने लागू केलेली योजना आहे. मात्र एम एच चौदा बी टी पन्नास पंचावन्न या गाडीमध्ये कंडक्टरकडून नियम मोडून प्रवाशांना चुकीची माहिती देण्यात आली. त्यामुळे महिला प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. संतप्त प्रवाशांचा सवाल, एस टी ही सामान्य माणसाची जीवनवाहिनी आहे, पण बस थांबत नाही, वेळापत्रक पाळत नाही आणि त्यातच महिला आरक्षण नाकारले जाते, हे आम्ही किती दिवस सहन करायचे, असा सवाल महिला प्रवाशांनी उपस्थित केला. चौकशी व कारवाईची मागणी. प्रवाशांच्या म्हणण्यानुसार सांगलीत थांबा न घेणे आणि महिला आरक्षण नाकारणे या दुहेरी फसवणुकीबद्दल एस टी प्रशासनाने तातडीने चौकशी करून संबंधित कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा नागरिक आणि महिला प्रवासी संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करतील, असा इशारा देण्यात आला आहे.